Bhandara जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील तुडमापुरी येथील धनश्री टेकराम घोरमारे, वय आठ वर्ष, राहणार तुडमापुरी, ही आपल्या आईवडिलांसोबत सकाळी मॉर्निंग वॉक करायला आपल्या घरापासून एक किलोमीटर अंतरावर जंगलात गेली असता आजूबाजूला असलेल्या बिबट्याने त्या मुलीवर हल्ला केला व हाताचा चावा घेतला, तसेच पाठीला पंजे रुतले. मुलगी जखमी झाली असून साकोली येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. राहुल गवई, उपवनसंरक्षक भंडारा, साहिद खान, मानद वन्यजीव, संजय मेंढे, सहाय्यक वनसंरक्षक, मनीषा चव्हाण, परिक्षेत्र अधिकारी, सुनील खांडेकर, राऊंड ऑफिसर यांनी उपजिल्हा रुग्णालयात भेट दिली. परिसरात कधीकधी बिबट्या येतो, परंतु या बिबट्याची व्यवस्था वन विभागाने करावी. नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे बिबट्याची वन विभागाने व्यवस्था करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे भंडारा जिल्हा संघटक डी जी रंगारी यांनी भेट देऊन केली. तसेच जखमींना आर्थिक मदत करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली.
माझं नाव लता टेकराम घोरमारे आहे.
हां. तर हा बिबट्या जो आला आहे सकाळी, म्हणजे तुम्हाला किती वाजता दिसलं?
तो सहा साडेसहाच्या दरम्यानची घटना आहे ही.
सकाळी साडेसहाच्या दरम्यानची.
हो, सहा साडेसात असं वाजले होते त्यावेळी.
मुलीचं नाव काय?
मुलीचं नाव धनश्री टेकराम घोरमारे.
गोरमारे. बरं, ही काय करत होती ती जेव्हा बिबट्या आला त्यावेळी ही कुठं होती? घराच्या बाहेर होती, रोडवर होती, कुठं होती?
घराच्या बाहेरच होतो आम्ही.
हां.
मॉर्निंग वॉकला गेलो होतो सकाळी आणि तिथून परत येत होतो.
हां.
म्हणजे घराकडून अर्धा किलोमीटर अंतरावरच होतो आणि वापस येत होतो परत.
अच्छा. हां. हां.
आम्ही समोर होतो, ही आमच्या जस्ट मागेच होती, कुठे जास्त लांब नाही, बिलकुल मा मागेच.
अच्छा. अच्छा, तुमच्या घराच्या समोर होता, त्याच्या मा तुमच्या मागं होती बिबट्या?
समोर नाही, घराच्या समोर नाही.
घराच्या समोर नाही, घराच्या
आम्ही मॉर्निंग वॉकला घरापासून एक किलोमीटर इकडे गेलो जंगलाकडे,
हां. अच्छा.
अर्धा एक किलोमीटर अंतरावर.
अर्धा किलो एक किलोमीटर अंतरावर, आणि वापस येत होतो.
हां. अच्छा.
तर तिथे एक मंदिर आहे, पाटदेव मंदिर. पाटदेव मंदिराच्या जवळ एक घटना घडली.
हां, हो का? मग तो हे मग तो बिबट्या हिच्या मागं धावला तर मग तुम्ही धावल्या काय त्यांच्या मागं?
हो, आम्ही त्याच्या मागे ते तिच्या वडिलांनी जे हातात बॉटल होती त्याच्यानीच त्याला मारलं.
लगेच
हो का?
हो, आणि आरडाओरड केलं मग आम्ही.
मग तो पळाला का?
हां, मग पळाला पळाला पण तो तिथे आणखी समोर जाऊन थांबला आणखी, म्हणजे आणखी अटॅक करायसाठी.
हां. म्हणजे ही ही जी घटना झाली ही घराच्या तुमच्या एक किलोमीटर अंतरावर झाली.
एक किलोमीटर अंतरावर
तर ही तिकडं कशाला गेली होती जंगलामध्ये?
ते सोबत
आमच्यासोबत गेली होती ना ती,
अच्छा, वॉकिंगला आली होती.
वॉकिंगला आली ते मॉर्निंग वॉकला
आली.
अच्छा, वॉकिंगला आली होती. अच्छा अच्छा.
आणि मग यांनी त्याला बॉटलनी मारलं आणि आरडाओरड केलं. मग तो समोर जाऊन आणखी थांबला, पण आणखी लोकांचाही आरडाओरड झाला.
हां.
आणखी समोर लोक होते, तेही आले धावत
लोक होते पण तिथे.
तेही आले.
आणि आरडाओरड केलं, तर मग तो पळाला.
मग तो पळाला.
हां
तर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक इथं आले होते का?
हां.
आले.
इथे आले होते.
सर्वांनी बघितलं?
हो.
काय सांगितलं अ, वन अधिकाऱ्यांनी?
काही सांगितलं नाही त्यांनी, बघून गेले फक्त.
हा, बघून गेले आणि जे काही दवाखान्याचा खर्च लागेल तो देऊन म्हटला त्यांनी.
फक्त बघून गेले. हा.
हो.
पण ते आता साहेब आले होते, त्यांनी म्हटलं की तुम्ही प्रायव्हेटमध्ये न्या, कुठे न्या, मग आम्ही देऊ. पण आम्हाला असं थोडी माहीत होतं.